ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस मंगळवार, माघ मास कृष्ण पक्ष तृतीया, हस्त नक्षत्र आहे मित्रांनो, शूल योग आणि वणिजकरण. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, मनाप्रमाणे मौल्यवान वस्तूंची आपल्याला आज खरेदी करता येईल किंवा आपल्या प्रिय व्यक्तीकडनं आपल्याला मौल्यवान वस्तू भेट सुद्धा मिळेल. वृषभ राशी, लहान लहान प्रवासातून आपल्याला मोठमोठे फायदे होऊ शकतात, प्रवास लाभदायी ठरतील. मिथुन राशी, वरिष्ठांचे आशीर्वाद लाभेल, ज्येष्ठांचे बोल सत्य होतील. कर्क राशी, नवीन कामाची सुरुवात करण्यास आज हरकत नाही, अनुकूल दिवस आहे आपल्यासाठी. सिंह राशी, आज मौनव्रत अथवा शांत राहणे आपल्या हिताचे ठरेल, वायफळ बडबड करू नका, लाभ होईल. कन्या राशी, कुटुंबातील वादविवाद मिटतील, शांती मिळेल, शांती लाभेल. तूळ राशी, आरोग्यावरती केलेला दुर्लक्षपणा आज आपल्याला नुकसानदायी ठरू शकतो, आरोग्याकडे लक्ष द्या, आरोग्य जपा. वृश्चिक राशी, अचानक प्रवास घडेल, मनाप्रमाणे घटना सुद्धा घडतील. धनुराशी, संमिश्र दिवस असेल, जुने मित्र मैत्रिणी यांची भेट होईल, लाभ होईल. मकर राशी, मिळालेल्या संधीचा आपण सदुपयोग करून घ्या, त्या संधीचा सुवर्ण करता येईल तशी संधी सुद्धा आपल्याला लाभेल. कुंभ राशी, आपल्या सर्व प्रयत्नांना आज यश मिळेल, वेळेचा सदुपयोग करून घ्या, वेळ वाया घालू नका, वाया घालू नका. मीन राशी, विनाकारण खोटे बोलणे आपल्याला आज महागात पडू शकते, प्रामाणिक राहा, मुद्दामून खोटे बोलायला जाऊ नका, सत्याची परीक्षा घेऊ नका. आजचा दिवस बाराही राशीच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.